घरातील वाद घरातच मिटवा, न्यायाधीश कुलकर्णी. निळपणमध्ये कायदेविषयक शिबिर संपन्न. नागरिकांनी फिरत्या न्यायालयाचा फायदा घेऊन तडजोडीने सर्व प्रकरणे मिटावीत. सध्या कायदे कडक असल्याने कसे वागायचे हे प्रत्येकाने ठरवावे. घरातील वाद घरातच मिटवावेत, असे आवाहन गारगोटी दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश व्ही. व्ही. कुलकर्णी यांनी केले. निळपण, तालुका भुदरगड येथे तालुका विधी सेवा समितीतर्फे न्याय आपल्या दारी या कायदेविषयक माहिती शिबिरामध्ये अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव, ज्येष्ठ विधिज्ञ advocate Sangramsingh Kadav, advocate S. D. Bhosale, advocate Sarjerao Patil, sarpanch Vaishali Patil प्रमुख उपस्थित होते. नागरिकांनी विचारलेल्या शंकांचे वकिलांनी निरसन केले. यावेळी मोटर वाहन कायद्याविषयी माहिती देण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी न्यायालयाच्या कामकाजाचा आढावा घेतला. ॲडव्होकेट संग्रामसिंह कडव यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी advocate S. T. Desai, advocate P. B. Jagdale, advocate P. P. Chougale, advocate S. S. Sorte, advocate V. D. Mangore, advocate G. T. Thakur, advocate A. S. More, advocate M. R. Lohar, advocate S. V. Nimbalkar, विस्तार अधिकारी जे. डी. मुजावर, ग्रामसेवक रणजित बलगुडे, दत्तात्रय पाटील, साताप्पा मेंगाणे, धनाजी महाजन, भीमराव पोवार, एकनाथ कांबळे इत्यादी उपस्थित होते. मनोज देसाई यांनी सूत्रसंचालन केले तर एस. बी. पाटील यांनी आभार मानले. सहयाद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.